जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत इचलकरंजीतील इंडिया आघाडीच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली. देशातील दहशतवाद मोडून काढण्यासाठी कोणतंही राजकारण न करता इंडिया आघाडी केंद्र सरकारसोबत असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे पडसाद देशभर उमटत आहेत. इचलकरंजीतील इंडिया आघाडीच्या वतीनं महात्मा गांधी चौकात मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहून दहशतवादाविरोधात निदर्शनं करण्यात आली. पाकिस्तान धार्जिण्या दहशतवाद्यांकडून सातत्यानं भारतावर हल्ले होत आहेत. असे हल्ले रोखण्यासाठी त्यांच्याच भाषेत योग्य उत्तर द्यावं लागेल. त्यामुळं दहशतवाद मोडून काढण्यासाठी कोणतंही राजकारण न करता इंडिया आघाडी केंद्र सरकारसोबत असल्याची काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी ग्वाही दिली. या आंदोलनात मदन कारंडे, सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे, बाबासो कोतवाल, शशिकांत देसाई, जयकुमार कोले, पद्माकर तेलसिंगे, युवराज शिंगाडे, बिस्मिल्ला गैबान, वेदिका कळंत्रे यांच्यासह इंडिया आघाडीतील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.